नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. महत्त्वाचा आजचा विषय जो आपण घेतोय तो जे राजकीय पक्षांचे प्रवक्ते आहेत, सगळ्याच राजकीय पक्षांचे प्रवक्ते, ते ज्या पद्धतीने माध्यमांना खाद्य पुरवायचं म्हणून बोलत राहतात त्या बोलण्याच्या संदर्भातला आहे. खरं तर जे राजकीय पक्षांचे प्रवक्ते आहेत, पक्षाची धोरणं काय आहेत, त्यांची ध्येय काय आहेत आणि त्याप्रती ती मंडळी कशी वाटचाल करतात यावर भाष्य करणं हे या सगळ्या मंडळींचं महत्त्वाचं काम असतं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः म्हणजे एकोणीस सालची जी निवडणूक झाली आणि संजय राऊत यांनी ज्या पद्धतीने सुरुवातीला अत्यंत त्वेषाने अशी शिवसेनेची बाजू लावून धरली होती, सरकार आमचंच येणार असं सांगत होतं, एकूण जो डिस्प्यूट झाला होता, जे मतभेद निर्माण झाले होते आणि त्या मतभेदातून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होतील या पद्धतीने दररोज सकाळी येऊन ते ज्या पद्धतीने त्यांची बाजू मांडत होते ती बाजू मांडण्यापुरतं आणि एकूणच त्या सर्व जो परिस्थिती होती त्या परिस्थितीपुरती तो विषय, तो विचार किंवा ती आक्रमकता योग्य वाटत होती. मात्र अव्याहत मधले तुरुंगात ते गेले ते दिवस वगळता आजपर्यंत ते ज्या पद्धतीने तो आक्रमकपणा कायम दाखवतात तो आता किंबहुना यापूर्वीपासूनच तो असह्य व्हायला लागलेला आहे अशी चर्चा आहे. आणि खरोखर आहे, दररोज सकाळी उठून कुठला तरी विषय घेऊन बोलणं हे सोपं काम नाही आणि ते बोलणंही तार्किक असलं पाहिजे, म्हणजे त्याला लॉजिक काहीतरी असलं पाहिजे, त्याचबरोबर काही वस्तुनिष्ठता असली पाहिजे, पुरावे असले पाहिजेत, जे आपण सांगतो ते किती गांभीर्याने सांगतो त्याचा एकूणच परिस्थितीजन्य पुरावा किंवा एकूण माहिती दिली गेली पाहिजे. या सगळ्यापेक्षा एक विषय घ्यायचा आणि बोलत राहायचा हा जो काही प्रकार सुरू केला त्यांनी आणि त्यावर त्यांच्या या प्रयत्नांवर, प्रश्नांवर, ते जे काही बोलतात त्यावर इतर पक्षांच्या, विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या मंडळींनी त्यावर बोलायला जी सुरुवात केली त्यांनी पण तो ताळतंत्र सोडला. अर्थात भारतीय जनता पक्षाची मंडळी दररोज सकाळी उठून त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देत नाहीत हा भाग अलाहिदा. मात्र असे जर काही पक्षांमधली विविध मंडळी काढली जी अतार्किक बोलतात, वाटेल ते बोलतात, शिव्यांचा प्रयोग करतात, जे असंसदीय आहे, घरामध्ये आजपर्यंत कोणी ऐकलेलं नव्हतं अशा पद्धतीची वक्तव्य करतात, या वक्तव्य करणाऱ्यांमध्ये अगदी आपण पाहिलं तर संजय राऊत अग्रक्रमाने घ्यावा लागेल, सुषमा अंधारे आहेत, त्याचबरोबर नाना पटोले मध्यंतरीच्या काळात असंच काहीतरी वेडवाकडं बोलायचे, आता बोलत नाहीत मात्र बोलत होते.
रुपाली ठोंबरे पुण्याचे आहेत, त्या त्या पण पूर्वी मनसेमध्ये होत्या तेव्हा आणि त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडे आहेत, त्या त्याही असंच बरळत राहतात. भारतीय जनता पक्षाकडून गोपीचंद पडळकर असतील किंवा निले निलेश राणे, नितेश राणे ही मंडळी असतील किंवा सदाभाऊ खोत यांच्यासारखी मंडळी असतील, ही ज्या पद्धतीने बडबडत राहतात, बोलत राहतात, हा काही संसदीय प्रकार आहे असं वाटत नाही. ज्यामुळे त्यांच्या पक्षाचं काही महत्त्व मानलं जातंय असं कुठेही नसतं. खरं तर प्रवक्ता, पक्ष प्रवक्ता हा महत्त्वाच्या गोष्टी, घटना, धोरणात्मक निर्णय पक्षामधले हे सांगण्याकरता नियुक्त केलेला असतो. मात्र असं काही न होता केवळ एकमेकांवर टीका टिप्पणी करणं म्हणजे वैयक्तिक पातळीवर, पा पक्षाच्या पातळीवर हे मुद्दे न राहता केवळ वैयक्तिक पातळीवर ते बोलत राहणं, अशा प्रकारचा सध्या एक परिपाठ सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. वैयक्तिक टीका म्हणजे आपण कंगना राणावतपासून अनेक ठिकाणी पाहिलं, वैयक्तिक टीका असतील आणि कंगना राणावतनी पण वैयक्तिक पद्धतीने त्याला दिलेली उत्तरं असतील. ह्या हा काही भारतीय लोकशाही परिपक्व असल्याचा किंवा खूप सभ्य सुसंस्कृत असल्याचा प्रकार आहे असं वाटत नाही. आठ दहा दिवसांमध्ये कोणतरी असं इतकं विचित्र बोललं जातं किंवा ज्याला आपण निषेधार्ह म्हणूया, त्याचा निषेध केला पाहिजे अशा पद्धतीचं बोलत असतं. आणि तो एवढं बोलला म्हणून मी एवढं बोललो म्हणून काय झालं अशा पद्धतीची मल्लीनाथी त्यावर केली जाते. हा सगळाच प्रकार उबग आणणारा आहे. संजय राऊत सारख्या मंडळींनी, पत्रकार आहेत ते, संपादक आहेत एका सामनासारख्या वृत्तपत्राचे, आणि त्यांनी हा संयम ठेवला तर मला वाटतं निम्मे मंडळी शांतपणाने राहतील. चांगला रस्ता दाखवणं खरं तर संजय राऊत यांच्या रक्तात असलं पाहिजे. मात्र ठाकरी भाषा म्हणून ते ज्या पद्धतीने बोलतात, खरं सांगायचं तर ठाकरी भाषा ही केवळ बाळासाहेब ठाकरे यांनाच शोभत होती. ही संजय राऊत जे बोलतात ती काही ठाकरी भाषा नव्हे, हा एक मुद्दा. इव्हन उद्धव ठाकरे बोलतात ती पण ठाकरी भाषा नव्हे, आडनाव ठाकरे म्हणून ते बोलतात म्हणून त्याला ठाकरी भाषा बोलायचे, हा मुद्दा नाही. केवळ बाळासाहेब ठाकरे यांचीच भाषा ठाकरी होती आणि साहजिकच ती भाषा त्यांच्याबरोबरच संपली. ती भाषा वापरण्याचा, तिची नक्कल करण्याचा प्रयत्न किमान या मंडळींनी कोणी करू नये असं सगळ्यांनाच वाटतं. शहाणपण यायला पाहिजे खरं तर. इतक्या टीका टिप्पणी आपल्यावर होतात यावरून तरी समजूतदारपणा यायला पाहिजे, समज यायला पाहिजे. मात्र मी जी नावं सगळ्यांची घेतली त्यापैकी कोणालाही ती समजूत आल्यासारखं वाटत नाही. किंबहुना संजय राऊतांनी जे सुरू केलं त्याच्यावर आपण काही बोललो नाही तर ते जरा चुकीचं दिसेल म्हणून त्याच्यापेक्षा जास्त वाईट बोलणं हा प्रकार सुरू असलेला दिसतो. खरं तर अनुल्लेखांनी मारणं हा सगळ्यात चांगला प्रकार आहे. संजय राऊत यांनी भानावर येणं हेही अत्यंत गरजेचं आहे, कारण स्वतःच्या पक्षाबद्दल बोलण्यापेक्षा, स्वतःच्या पक्षांच्या धोरणांबद्दल बोलण्यापेक्षा दुसरे पक्ष त्यां ते कधी पडणार त्याच्या तारखा दिल्या आणि एकही तारीख नक्की झाली नाही, किंवा ते जे प्रिडिक्शन करत होते, भविष्य सांगत होते, त्यातलं कुठलं झालं नाही. या सगळ्याचा विचार करता संयम बाळगणं सर्वच राजकारणी मंडळींनी अत्यंत गरजेचं आहे. योग्य भाषा वापरणं अत्यंत आवश्यक आहे, तरच लोकशाही मॅच्युअर्ड किंवा आपण ज्याला परिपक्व आहे असं म्हणू शकू. तेव्हा आम्ही इथं थांबणार आहे. पुन्हा भेटूया आपण नव्या व्हिडिओ बरोबर. पण त्यापूर्वी लाईक करायला, शेअर करायला किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. हा भाग कसा झाला तेही नक्की कळवायला विसरू नका. मी इथे थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.